उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. शिवबाची.
अगं चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला, तू हायस तरी कोण?
कोण?
वही वही कोण?
आई म्हणून कोणी आईस हाक मारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. रात गेली, मिटले चुकून डोळे, मिटले चुकून डोळे, हरवून रात गेली केव्हा तरी पहाटे. सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हा.
मला पुरणपोळीचा बेत पाहिजे. आणि सांच्याला काय ग?
मिसळ.
हा, चायनीज पाहिजे, चायनीज. हा, सूप पण पाहिजे.
पण पाहिजे, नूडल्स पण पाहिजे.
हा, नूडल्स पण पाहिजे. सांच्याला पाहिजे सगळं सांच्या.
उधर रह गया देखो.
बाकी खाली, बाकी खाली. नुसतं पिठाचं पोतं झालंय.
आता एवढंच येतंय की जरा वय झालं ना तर
एवढंच पीठ पोतं झालंय नुसतं. हा? काय ग?
कधी भेटलं नाही.
पण हा गेम ना पासिंग the parcel with a twist आहे.
सगळ्यांनी नीट लक्ष देणे.
हे आपण
कोणाला नंबर आला ते उभी राहू.
बॅड लक पल्लवी. आता हे गिफ्ट पल्लवीला नाही मिळणार, पण ती पास करणार आहे. आपल्या ज्या कोणी मैत्रिणींनी आज गळ्यात तन्मणी घातलाय.
तिने तिला द्यावं.
क्षितिजाला.
पल्लवी तिच्या ए,
This time sorry.
हे सब सॉरी काही चिठ्ठी. हे सगळे सॉरीचे चिठ्ठ्या आहेत.
ओके, आता आरती हे गिफ्ट पास करणार आहे. ज्या कोणी कमरेला छल्ला लावला आहे.
केसराचं फूल तुझ्या घरी, आज गोकुळात रंगी खेळतो हरी, राधिकेसराचं फूल तुझ्या घरी.
तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका.
निघाल्या सासुरा,
निघाल्या सासुरा, आला आला वारा.
रेशमाच्या रेघांनी, लाल काळ्या धाग्यांनी, कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. ग चढवीत होते, ग चढवीत होते बाई, पतंग उडवीत होते ग बाई, मी पतंग उडवीत होते. डाव्या डोळ्यावर लट जळली, जशी मावळ्याच्या वनात केवड्याच्या वनात नागीण सळसळली. तुरु तुरु ते केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर लट जळली, जशी मावळ्याच्या वनात केवड्याच्या वनात नागीण सळसळली.
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया.
उत्तुंग भरारी.
काश्मीरच्या नंदनवनात होतो स्वर्गसुखाचा भास आणि नंदकिशोरांचं नाव घेते मैत्रिणींसाठी खास.
क्या बात.
शिवबाची तलवार तळपली महाराष्ट्र अस्मिता.